नमस्कार, राही पर्वामध्ये आपलं स्वागत आहे. मी नितीन शिरसाट. आपण देवळा तालुक्यात आलो आहे. इथले आपले हे प्रगतील शेतकरी आहेत. त्यांनी आपलं रेड प्लस हे वाण वापरले. तर आज त्यांच्या क्षेत्रामध्ये आपण आलो आहे की त्यांनी आपलं टाकलेलं बियाणं उगम क्षमता कशी झाली, तर आज छोटीशी त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊ. दादा, आपला परिचय सांगा आणि बियाणाबद्दल तुम्हाला काय म्हणजे काय वाटतं आतापर्यंत टाकल्यानंतर, ते थोडक्यात तुमचं मनोगत व्यक्त करा.
माझे नाव किरण भिला मोरे, राहणार खर्डा, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. मी देवळा मार्केटला गेलो होतो कांदे विकण्यासाठी.
हम्म.
मागच्या वर्षी तिथं मला एक शेतकरी भेटला गावातला.
हम्म.
मी त्याला विचारलं, दादा हे बियाणं कोणते? त्यांनी मला सांगितलं राही सीड्स. तर मी यावर्षी राही सीड्स बियाणं वापरलं तर मला उगवण क्षमता बी जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत उतार क्षमता. मी चार तारखेला हे बियाणं टाकलेलं आहे. तर बियाणं उगवण क्षमता आणि रोगालाही बळी कमी पडते, सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत राही सीड्स.
आता टाकून तुम्हाला किती दिवस झाले?
मी चार तारखेला म्हणजे आता तेरा चौदावा दिवस आहे आज.
चौदा दिवस आहे. आता एका आरीमध्ये आपण किती बी टाकलं, म्हणजे आपण म्हणतो ना, हे जे जे आरी आहे याच्यात कितलं बियाणं पडलंय?
दीडशे दिला कमी पडलेले आहे. मी सर्व बियाणं तीन किलो टाकलेले, अकरा आरे आहेत माझे.
तीन किलो मध्ये अकरा आरी पडले आणि एका आरीमध्ये दीडशे दी मध्ये तर एक दोन तीन चार पाच सहा सात, तर अकरा आरीमध्ये यांनी तीनच किलो बियाणं टाकले.
अकरा पण दीडशे दिला बी क दीडशे दिला बी कमी, तीन तीनच किलो बियाणं वापरलेलं आहे.
तर आपण इथं बघू शकतो उगम क्षमता वगैरे. ते म्हणे की तुमचा उ- बियाणाचा उतार क्षमता नातखोळा आहे म्हणे. तर प्रत्यक्षात आपण इथं शेतामध्ये बघू शकतो, त्यांनी आता स्प्रे वगैरे तणनाशक वगैरे नाही मारलेलं त्यांनी, तर त्यांचं निंदणाचं काम चालू आहे, त्याच्यामुळे थोडं रोप वगैरे निंद निंदण्याचं काम चालू आहे, त्याच्यामुळे रोप थोडंफार काणे झालेलं आहे.
डायरेक्ट ने नेंदून टाकलं.
पण अं, छान तुमचं नियोजन आहे, कारण पाणी बी आलं तर साचत नाही, पुरं उतार असल्यामुळे पाणी साचायचा विषय येत नाही वाफ्यामध्ये.
आणि माझं म्हणणं तर प्रत्येक शेतकऱ्याने राही सीड्स वापरलं पाहिजे, रेड प्लस.
शंभर टक्के सर, तुम्ही यावर्षी अनुभव घ्या, शंभर टक्के पुढच्या वर्षी परत तुम्ही तीन किलोवरून अं, हं.
माझा स्वतःचा विश्वास पटत नव्हता साहेब या बियाण्यावर. हां, मागच्या वर्षी बरेच जण म्हणे राई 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 टाका, पण मी टाकलं नाही. मी टाकलं तर मी फेल झालो. यावर्षी मी राई पहिले घेऊन ठेवलं, पेट्या आल्या आणि लगेच घेतलं.
तर अं, धन्यवाद तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल.
धन्यवाद.
एकोणीसशे नव्वद पासून कार्यरत असलेले जाधव टेलर्स फार्म प्रस्तुत rahee natural seeds, kanda biyane क्षेत्रातील विश्वासाचे नाव.